शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे नांदणी मठातील हत्तीला परत मिळवण्यासाठी शनिवारी ग्रामपंचायतीमार्फत सर्वधर्मीय आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यामध्ये गावातील हजारोंच्या संख्येने ग्रामस्थ, महिलांसह आबालवृद्धांनी सहभाग घेतला. नांदणी मठातील महादेवी हत्तीला पेटा या संस्थेच्या चुकीच्या अहवालामुळे अंबानींच्या वंतारामध्ये घेऊन गेल्याच्या निषेधार्थ हा सर्वधर्मीय आक्रोश मोर्चा काढण्यात आल्याचं सरपंच प्रशांत पिने यांनी सांगितलं. गणेशवाडी येथील गणपती मंदिराजवळ हत्ती परत मिळावा यासाठी साखळी करण्यात आली. यानंतर गणपती मंदिरापासून गावातील प्रमुख रस्त्यावरून माळ भागातील जैन बस्तीपर्यंत भर पावसात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला सरपंच प्रशांत पिने, तंटामुक्त अध्यक्ष रुपेश कोगनोळी, माजी तंटामुक्त अध्यक्ष सदाशिव आंबी तसेच विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपसरपंच जयपाल खोत, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्वधर्मीय ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी गौरवहून अनिल जासूद.